कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? बोल भारत माता की, भारत माता की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की, शिवाजी महाराज की, बिरसा मुंडा की, अहिल्यादेवी होळकर की. जय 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 भवानी, जय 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 भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आमचं भागत हे सगळं तुम्ही समजून घेता काय? मंत्री महोदय साहेब, हे सगळं तुम्ही समजून घेता काय? सांगा ना मंत्री महोदय साहेब, आंदोलनस्थळी येता काय? मित्र हो, एवढं बोलून मी माझी कवितेचा विराम देतो. आणि आम्ही महसूल सेवक, महसूल खात्यात आमचे काम, आम्ही कामावर नाही ना आता तर महसूल खातं झालं जाम. आम्ही महसूल सेवक, महसूल खात्यात आमचे काम, अरे आम्ही 35 दिवसापासून कामावर नाही ना तर महसूल खातं झालं जाम. कोणतेही काम आमच्या मागे आहे, समजून घेता काय? पण मंत्री महोदय साहेब आंदोलनस्थळी येता काय? मंत्री महोदय साहेब आता तरी आंदोलनस्थळी येता काय? तुम्ही आंदोलनात यावे, तुमची आठवण रोज रोज येते. अरे मंत्री महोदय साहेब तुम्ही आंदोलनात यावे, तुमची आठवण रोज रोज येते. अरे आंदोलनाला 30 दिवस झाले ना आता माणूस तरी कार्यालयीन कारवाईला देते. आंदोलनाला 30 दिवस झाले ना आता माणूस कार्यालयीन कारवाईला भेटते. ह्या व्यथा आमच्या तुम्ही समजून घेता काय? अरे मंत्री महोदय साहेब आंदोलनस्थळी येता काय? इंग्रजकालीन पद आमचं, इंग्रजकालीन पद साहेब आमचं तुम्हाला का नाही समजत? इंग्रजकालीन पद साहेब आमचं तुम्हाला का नाही समजत? अरे महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी पाहिजे का नाही उमजत? महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी पाहिजे का नाही उमजत? अभ्यास करून पहा आमच्यावर, आम्हाला समजून घेता काय? अरे अभ्यास करून या आमच्यावर, आम्हाला समजून घेता काय? सांगा ना हो साहेब, आंदोलनस्थळी येता काय? सांगा ना साहेब, तुम्ही आंदोलनस्थळी येता काय? आता मंत्री महोदय साहेब आंदोलनस्थळी खूप दिवस झाले हो. आता मंत्री महोदय साहेब आंदोलनस्थळी खूप दिवस झाले हो. आम्ही नुसतं विदर्भातून नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलो हो. आम्ही नुसतं विदर्भातून नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलो हो. आहे आमच्या घरची परिस्थिती समजून तरी घेता काय? अरे काय आहे आमच्या घरची परिस्थिती तुम्ही समजून तरी घेता काय? आणि मंत्री महोदय साहेब थोडं आंदोलनस्थळी येता काय? मंत्री महोदय साहेब थोडं आंदोलनस्थळी येता काय? कसं करता मंत्री महोदय? आता या ना आंदोलनस्थळी. कसं करता मंत्री महोदय? आता आंदोलनस्थळी या ना, पण काय आहे आमची परिस्थिती समजून तरी घ्या ना. मंत्री महोदय साहेब आता आंदोलनस्थळी या ना, पण काय आहे आमची परिस्थिती समजून तरी घ्या ना. काय परिस्थिती येथे येऊन थोडस पाहता काय?
काय नाव आपलं?
माझे आदिनाथ हरिदास कुमरे.
बरं, 32 दिवस झाले धरणा आंदोलनला आणि 10 दिवस अन्नत्यागला झाले. काय सांगाल आता पुढची स्टेप काय तुमची?
आता आमची पुढची स्टेप म्हणजे आम्हाला तर आता 10वा दिवस आहे हा आमरण उपोषणाचा आणि 32 दिवस आमच्या पूर्ण टोटल आंदोलनाला झालेले आहे.
हो.
आता जसे आमचे कोणीही मंत्री इथे आले नाही, महसूल मंत्री किंवा कोणतेही आमच्या खात्याचे राज्यमंत्री म्हणा, कोणीही इथे भेट दिलेली नाही आहे. तर आता आमची एकतर आता आंदोलन तीव्र करण्याची आमची वेळ आलेली आहे, जर नाही झाल्यास.
यापेक्षा कोणता तीव्र तीव्र करणार आता? हे 10 दिवसापासून अन्नत्याग आहे त्यांचा.
आता तीव्र म्हटलं तर समोरच्यांनी पूर्ण पाणी पण पिणं बंद करणार आम्ही.
हो.
जे आता पाणी आहे ते पूर्ण पाणी पिणं बंद आणि आखरीपर्यंत आता लढा देणार आहे.
चला, काय सांगाल भाऊ तुम्ही? काय नाव आपलं? दादा, काय नाव आपलं?
दिनेश मेश्राम.
कुठं राहता?
नागपूरला राहतो.
काय सांगाल? सांगा शॉर्टमध्ये.
लवकर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळाला पाहिजे.
बोला.
माननीय महसूल मंत्री यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आंदोलन स्थळांना भेट देऊन कोतवालांची चतुर्थ श्रेणीची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी.
त्यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि पहिल्यांदा दोन शब्द सांगतो की मित्र हो, महसूल असा कणा आहे की ज्याच्यापासून जमीन म्हणजे माती, त्या मातीपासून तर माणसाच्या छातीपर्यंत सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत. पहिला विषय तर असा आहे की इथूनच सातबारा आहे आणि इथूनच जेव्हा त्याला ज्या योजना पाहिजे आहे, ज्या सवलती पाहिजे आहे त्या मिळालेल्या नाही आणि ह्या सवलती मिळालेल्या नाही म्हणून गेल्या 32 दिवसापासून आपण इथे आमरण उपोषण करत आहोत. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपले बोधिरे साहेब, शेडमाके साहेब या आमरण उपोषणाला बसून 10वा दिवस आहे, तरी सुद्धा मंत्री महोदयाची इथे उपस्थिती झाली नाही. हा खूप मोठा घोर विषय आहे. परंतु सकाळपासून आता येईल मंत्री, थोड्या वेळाने येईल मंत्री, हेच चालू आहे. आता शेवटी मंत्री मंत्री असते, आता त्याच्या पद्धतीने ते येणार आहे, कारण का त्यांनी सांगितलं होतं म्हणते की सकाळी 8 वाजतापासून संध्याकाळी 8 पर्यंत आम्ही कधी येईल. म्हणून आमचं तुम्हाला सगळ्यांना एकच आव्हान आहे की मंत्री महोदय अर्ध्या तासात जरी आले नाही ना, तर रातच्या 9 वाजता जरी आले तरी आपल्याला इथं बसून राहावं लागेल. त्याच वेळेस मित्र हो, आपली मागणी पूर्ण होईल. मागणी एवढ्या दिवसापासून आपण रेटून धरली आहे, जेव्हापासून आपण मागणी सकाळपासून मागणी धरली आपण रेटून, म्हणून तुम्हाला सांगतो आपण त्यांना जाऊ भेटून, तुम्हाला सांगतो आपण त्यांना जाऊ भेटून. आणि मी आतापर्यंत 7 कविता केल्या होत्या, मागे केली होती, 8वी कविता आणली आहे. माहित नाहीये मंत्री महोदय साहेब मला किती कविता करायला लावतील. आता 32वा दिवस आहे. त्या मागणीच्या म्हणजे कवितेच्या माध्यमातून मी त्यांना बोलावण्याचा प्रयत्न करतो.
कोणा कोपऱ्या.
हॅलो.